Ashok Jondhale sir. टाळी कुठे झाली पाहिजे मित्रांनो. Thank you.
Thank you sir, thank you. नमस्कार मित्रांनो, बरे आहेत ना सगळे? आज रविवार, स्पेशल दिवस आहे का नाही? तर मित्र, सरांनी माझा परिचय दिला. मी ॲडव्होकेट जोंधळे, जिल्हा न्यायालयामध्ये मी लिगल ॲडवायझर होतो, सध्या परिस्थितीला नाही. मित्र, जसा तुम्ही आज प्लॅन ऐकला तसा मी पण ऐकला होता, पण मी ऐकते वेळेस एकटाच होतो, तुम्ही येथे खूप आहे. आणि त्यावेळेस असं काही वातावरण नव्हतं या ठिकाणी, कोण सुद्धा नव्हतं, आम्ही 4-5 जणच होतो. त्यापैकी सगळेच्या सगळे आज RTC आहेत. विशेष म्हणजे मित्र, या व्यवसायामध्ये आणणारे माझे मित्र आशिष भुंबे सर यांच्यासाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. त्यानंतर आजचे होस्ट, जबरदस्त होस्टिंग केली सन्माननीय सौरभ पांचाळ सर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी झाली. मित्र, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे NTC leader Nizam Shaikh sir, खरंच यांचे ह्या टीमसाठी खूप योगदान आहे, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी झाली पाहिजे. मित्रांनो, मला हे सांगायचं या ठिकाणी, या व्यवसायाला प्रत्येक जण खूप हलक्यामध्ये घेते. आज परिस्थिती जर बघितली तर या व्यवसायाला जवळपास 100 वर्ष होत आलेत, पण आपल्याकडे नाही. आपल्याकडे 1994 पासून या व्यवसायाची सुरुवात झालेली आहे. तरी पण लोक आज या व्यवसायाला किंतु परंतु करतात, मनामध्ये डाऊट घेऊन हा व्यवसाय करतात. या व्यवसायाला आज कंप्लीट 100 वर्ष झालेच. असंच आमच्यासारखंच अमेरिका पाश्चात्य राष्ट्रामध्ये या व्यवसायाची खूप मानती आहे. हा व्यवसाय पाश्चात्य राष्ट्रामधून सुरू झाला आणि तिथं लाखो लोक या व्यवसायामध्ये लाखो रुपये कमवतात. त्यामध्ये विशेषतः 73% महिला जे लाखो रुपये कमवतात, पुरुषापेक्षा जास्त महिला. असंच शेअरिंगचा पार्ट होता. आमच्यासारखेच असे प्रत्येक जण येऊ लागले, शेअरिंग करू लागले होते अमेरिकेमध्ये. आणि एक अंध व्यक्ती आला त्या ठिकाणी, कम्प्लीट ब्लाइंड, 100% ब्लाइंड असा अंध व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीने शेअरिंग सुरू केली. त्याचे अनुभव सांगितले, त्याचं इन्कम सांगितलं, सगळं सांगितलं. तो अंध होता कम्प्लिटली. मग असंच तुमच्यासारख्या आमच्यासारख्या डोळस माणसाने त्याला विचारलं, तू अंध असून हा व्यवसाय कसं काय करतोस, काय गमन काय तुझा व्यवसाय करायचा? त्याने एकच सांगितलं, मी डोळस माणसाला याच्यामध्ये टाकलं, माझ्यासोबत डोळस माणसं आहेत, मी आंधळा असेल तर काय झालं, माझ्यासोबत येणारे सगळे व्यक्ती डोळस आहेत, त्याच्यामुळे आज मी लाखो रुपये कमवतो. तर मित्रो, हा व्यवसाय डोळससाठी आहे, अंधासाठी आहे. तुम्हाला किती कमवायचंय या व्यवसायाच्या मधनं तुम्हाला तेवढा पैसा कमवता येते. अजून महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की बघा, बाह्य जगातल्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, ते म्हणजे वेळ आणि पैसा. आज आम्ही वेळ कुठं खर्च करतो, त्याच्यावर आमची प्रगती आहे. आज बरेचसे लोक वेळ हा आलतू फालतू ठिकाणी खर्च करतात, जसं की चहाची टपरी असेल, पान टपरी असेल, या ठिकाणी आपला वेळ खर्च करतात. आणि बरेचसे लोक टीव्ही मध्ये टीव्ही पाहण्यासाठी वेळ वेस्ट करतात. मित्रांनो, मला हे सांगायचं या ठिकाणी, टीव्ही मध्ये वेळ घालणाऱ्या माणसाला कधीच टीव्ही मध्ये येत नाही. आलं का लक्षामध्ये? टीव्ही मध्ये जो वेळ घालतो तो व्यक्ती आयुष्यात कधी टीव्हीवर येऊ शकत नाही. परंतु या व्यवसायामध्ये जर त्याने प्रगती केली तर 100% तो व्यक्ती टीव्हीवर येऊ शकतो. ही या व्यवसायाची माहिती आहे. व्यवसाय खूप महत्वाचा आहे. फक्त तुम्ही त्या व्यवसायाला घेता कसं, तुम्ही त्या व्यवसायाला किती प्रमाणात स्वतः करता ते महत्वाचं आहे. तर मी आपल्या सर्वांना या व्यवसायामध्ये येण्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय my life. Thank you.